manohar joshi आधी दूध विकायचे, फटाके विकायचे. आज पुण्या मुंबईत पार्किंगमध्ये एकावर एक गाड्या लावण्याची जी सिस्टीम आहे तसले प्रयोग आपल्याला करता येतील का याची चाचपणीही त्यांनी त्या काळात केली होती. जोशी सरांनी शून्यातून सुरुवात केली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, शिवसेनेचे पहिल्या फळीतले नेते झाले. पण जोशी सरांची खासियत म्हणजे त्यांना सापडलेलं योग्य वेळी योग्य टायमिंग साधण्याचं स्किल. राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना नेते मनोहर जोशी यांचं वयाच्या 86व्या वर्षी निधन झालं. मेंदूच्या व्याधीमुळे ते आजारी होते, पण त्यावर त्यांनी मात केली होती. दुर्दैवानं 22 फेब्रुवारीला त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मावळली. पण एक धडपड्या तरुण इच्छाशक्ती, जिद्द आणि टायमिंगच्या जोरावर किती मोठी झेप घेऊ शकतो याचं उदाहरण म्हणजे जोशी सरांचा जीवन प्रवास. मनोहर जोशी यांचा जन्म रायगड जिल्ह्यातल्या नांदवी गावचा, पण त्यांचं मूळ बीड जिल्ह्यात. बीड जिल्ह्यातून त्यांचं कुटुंब रायगड जिल्ह्यात स्थलांतरित झालं आणि पुढे मनोहर जोशी शिक्षणाच्या निमित्तानं मुंबईत आले. घरची श्रीमंती वगैरे प्रकार नव्हता, घरात भिक्षुकीचा व्यवसाय, शिक्षण घ्यायचं आणि कुठेतरी नोकरी करायची असा सरळ साधा मराठी मुलांसारखा विषय होता. मनोहर जोशी व्हर्नॅक्युलरची परीक्षा पास झाले. ही परीक्षा पास झाल्यावर जोशी सरांनी शिक्षकाची नोकरी स्वीकारली. महिना 50 रुपये पगार यायचा, यातून ते घरखर्च भागवायचे आणि राहिलेल्या पगारातून शिक्षणाची सोय करायचे. Joshi sir MA LLB झाले. MA झाल्यानंतर त्यांना मुंबई महानगरपालिकेत अधिकाऱ्याची नोकरी मिळाली. याच दरम्यान मुंबईत गुजराती लोकांचं धंद्यात वर्चस्व होतं. आपणही काहीतरी करू म्हणून त्यांनी वेगवेगळे उद्योग करायला सुरुवात केली. व्हर्नॅक्युलरची परीक्षा पास झाल्यापासून महानगरपालिकेतली नोकरी सोडेपर्यंत हे उद्योग सुरूच होते. काही यशस्वी झाले आणि कित्येक फेल गेले. पण याच बिझनेस लाईन मधला एक बिझनेस होता, तो म्हणजे कोहिनूर क्लासेस. आजवर डझनभर उद्योग खड्ड्यात गेलेले असल्यामुळे कोहिनूर क्लासेसमधून विशेष अशी अपेक्षा ठेवण्याचा प्रश्नच नव्हता. दादर स्टेशनच्या समोरच्या एका खोलीत कोहिनूर क्लासेसला सुरुवात करण्यात आली. मनोहर जोशी हे खऱ्या अर्थाने सर झाले ते इथूनच. 1961 मध्ये महानगरपालिकेतली नोकरी सांभाळत जोशी सरांनी सुरू केलेल्या कोहिनूर क्लासेसनं हळूहळू जम बसवला. मुलांकडे शिक्षण असलं तरी व्यावहारिक ज्ञान नाही हे जोशी सरांनी अचूक ओळखलं आणि 1967 मध्ये कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटची स्थापना केली. प्लंबर असो किंवा इलेक्ट्रिशियन, TV repair करण्यापासून ते रेडिओ दुरुस्तीपर्यंत सगळं काही करण्याचं ज्ञान कोहिनूरच्या छताखाली विद्यार्थ्यांना मिळू लागलं. या सगळ्या दरम्यान जोशी सरांनी फोर व्हीलर घेतली. वयाची तिशी पार करण्याआधी फोर व्हीलर घेणं ही मोठी गोष्ट होती, पण जोशी सरांनी गाडी चैनीसाठी नाही तर व्यवसायासाठी घेतली होती. आपले भाचे सुधीर जोशी यांना हाताशी घेत त्यांनी गाडी भाड्यानं द्यायला सुरुवात केली.
गाडीवर कधी ड्रायव्हर नसला तर जोशी सर स्वतः ड्रायव्हर म्हणून जायचे. एकदा श्रीकांत ठाकरेंना बाळासाहेबांच्या भाषणासाठी पुण्याला जायचं होतं. त्यांच्याकडे गाडी नव्हती म्हणून त्यांनी जोशी सरांकडून भाड्यानं गाडी घेतली आणि गाडी चालवायला मनोहर जोशी स्वतः आले. या प्रवासात मनोहर जोशींची राजकीय समज पाहून श्रीकांत ठाकरे प्रभावित झाले. पुढे एकदा बाळासाहेबांनी जोशी सरांकडून भाड्यानं गाडी घेतली. ड्रायव्हर म्हणून सुधीर जोशी येणं अपेक्षित होतं, मात्र स्वतः मनोहर जोशी आले आणि तेव्हा बाळासाहेब आणि जोशी सरांची भट्टी जमून आली. पुढे बाळासाहेबांच्या दौऱ्यांमध्ये जोशी सर त्यांचं सारथ्य करायचे आणि बाळासाहेब गमतीनं म्हणायचे, माझं शिक्षण किती का होईना, माझे ड्रायव्हर मात्र MA LLB आहेत. योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचण्याचं टायमिंग जोशी सरांना जमलं होतं. बाळासाहेबांच्या भेटीनंतर जोशी सरांचा पॉलिटिकल आलेख वाढू लागला. सेनेच्या राडा प्रवृत्तीत जोशी सरांसारख्या व्हाईट कॉलरचं मूल्य अधिक होतं, त्यामुळं राजकारणात जोशी सरांची किंमत वाढत गेली. पण त्यांनी बिझनेसकडेही दुर्लक्ष केलं नाही. कोहिनूरचा आजूबाजूच्या शहरांमध्ये शाखा सुरू झाल्या. बांधकाम व्यवसायात तर कोहिनूरनं प्रचंड मोठी झेप घेतली. मुंबई, चेन्नईमध्ये 5 स्टार हॉटेल्स उभी केली. ऊर्जा, मेडिकल, क्रिकेट कोचिंग अशा प्रत्येक क्षेत्रात कोहिनूरनं जम बसवला. राजकीय जीवनातही मनोहर जोशी एकामागोमाग एक गड सर करत गेले. मुंबई महानगरपालिकेत त्यांनी नगरसेवक म्हणून एंट्री मारली. पुढे याच महानगरपालिकेचं महापौर पदही भूषवलं. शिवसेनेत त्यांची पत वाढत होती, कारण बाळासाहेबांचा त्यांच्यावर असलेला विश्वास आणि त्यांनी शिवसैनिकांमध्ये मिळवलेली लोकप्रियता. जोशी सर आमदार झाले, त्यांनी विरोधी पक्षनेते पदही भूषवलं. पण त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा सन्मान होता तो म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा. 1995 मध्ये राज्यात सेना भाजप युतीचं सरकार स्थापन होणार होतं. मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याची चर्चा सुरू होती. कौल मिळत होता सुधीर जोशींच्या नावाला. भातचा मामाला शह देणार असंच बोललं जात होतं. पण जोशी सर मुत्सद्दी होते. त्यांनी एका रात्रीत सूत्र हलवली, टायमिंग जमवलं आणि शिवसेनेचा पहिला मुख्यमंत्री म्हणून गुलाल लागला तो मनोहर जोशींच्या कपाळाला. मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात त्यांनी राज्यात नवं शैक्षणिक धोरण राबवलं. रस्ते आणि उड्डाणपुलाची कित्येक कामं केली. हाडाचे शिक्षक असलेले मनोहर जोशी मुख्यमंत्रीपदाचा कारभार कंपनीच्या CEOच्या शिस्तीप्रमाणे पार पाडायचे. त्यांच्या या कॉर्पोरेट स्टाईलवर मंत्रालयातले आणि प्रशासनातले सगळे अधिकारी झाडून खुश होते. पण शिवसेनेच्या नेते मंडळींमध्ये मात्र याबद्दल नाराजी होती, जे अर्थातच सत्तेचा रिमोट कंट्रोल हातात ठेवणाऱ्या बाळासाहेबांपर्यंतही पोचली होती. मग भूखंड घोटाळ्याचं निमित्त झालं आणि बाळासाहेबांनी मनोहर जोशींना राजीनामा देण्याचे आदेश दिले. जोशी सरांनीही बाळासाहेबांचं पत्र आल्या आल्या राजीनामा तयार केला आणि राज्यपालांकडे सोपवला. तेव्हा राज्यपालांचे उद्गार होते, "You were my favourite chief minister." त्याच रात्री मनोहर जोशी आपल्या कुटुंबाला घेऊन वर्षा बंगला सोडून दादरच्या फ्लॅटवर राहायला गेले.
दुसऱ्या दिवशी त्यांनी राज्याच्या प्रमुख अधिकाऱ्यांची मंत्रालयात बैठक बोलावली. सगळा अधिकारी वर्ग त्यांच्या राजीनाम्यामुळे नाराज होता. अधिकाऱ्यांची भाषणं सुरू होती. त्यावेळी बोलताना पोलीस महासंचालक इनामदार भावनाविवश झाले. ते बोलता बोलता म्हणाले, आज आमचं कुंकू पुसलं गेलं. अधिकाऱ्यांचं इतकं प्रेम मिळवणं ज्या मोजक्या राजकारण्यांना जमलं त्यांच्यात जोशी सरांचा नंबर हमखास पहिला लागेल. मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर जोशी सरांना खासदार, लोकसभेचे सभापती अशा पदांवर संधी मिळाली. त्यांचं नाव अगदी उपराष्ट्रपती पदाच्याही शर्यतीत आलं. मात्र 2004 मध्ये त्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. त्यांना राज्यसभेवर पाठवत डॅमेज कंट्रोल करण्यात आलं. पण पुढच्या टर्मला ना त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं आणि ना राज्यसभेवर आणखी एक संधी. तिथूनच जोशी सरांचा डाऊनफॉल सुरू झाला. त्यांच्या समर्थकांनाही तिकीट नाकारण्यात आली. बाळासाहेब ठाकरेंचं निधन झाल्यावर मनोहर जोशींचा मातोश्रीवरचा वावर वाढला. त्यांनी सूत्र आपल्या हातात घेण्याचे प्रयत्नही करून पाहिले, मात्र यावेळी त्यांचं टायमिंग चुकलं. कारण या सगळ्यात त्यांच्यात आणि उद्धव ठाकरेंमध्ये बिनसल्याच्या चर्चांनाच वाव मिळत गेला. त्यात एका जाहीर कार्यक्रमात जोशी सरांनी उद्धव ठाकरेंवर नाव न घेता टीका केली. दसरा मेळाव्यात ते स्टेजवर आले तेव्हा शिवसैनिकांनी घोषणाबाजी केली आणि जोशी सरांना स्टेजवरून काढता पाय घ्यावा लागला. त्यानंतर मात्र जोशी सर सक्रिय राजकारणातून बाजूलाच झाले. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यावर जोशी सरांची भेट घेतली. तेव्हाचा जोशी सरांचा फोटो बरंच काही बोलून जात होता. मुख्यमंत्री पदावर नसतानाही अंगावर दिसणारा टिपिकल राखाडी सफारी, कधी काळी कोहिनूरनं मुहूर्तमेढ रोवलेल्या मुंबईतल्या उंच इमारतींची बॅकग्राऊंड आणि समोर असलेला बुद्धिबळाचा पट. फटाके विकणारा मुलगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो हे सांगणारी ही जीवन कहाणी. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.